राज्यात तीन माकडांचं सरकार, बच्चू कडूंची खरमरीत टीका. एकाच्या तोंडावर बोट आहे, एकाच्या डोळ्यावर बोट आहे, एकाच्या कानावर हात आहेत. आता कुणाला सांगावं, कोणता भोंगा वाजवावा ज्यामुळे या तीन माकडांचं तोंड उघडेल, अशी खरमरीत टीका प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी मंगळवारी अमरावती येथे केली. मुख्यमंत्री Davendra Fadnavis यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी प्रत्येक सभेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही असं आश्वासन दिलं होतं. 4 महिने झाले, उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात पैसे नाहीत, Davendra Fadnavis बोलायला तयार नाहीत, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तर कानच नाहीत. त्या तीन माकडांसारखी अवस्था झाली आहे. एकाच्या तोंडावर बोट आहे, एकाच्या डोळ्यावर बोट आहे, एकाच्या कानावर हात आहेत. आता कुणाला सांगावं, कोणता भोंगा वाजवावा ज्यामुळे या तीन माकडांचं तोंड उघडेल, अशी खरमरीत टीका प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी मंगळवारी अमरावती येथे केली.
आम्ही पाहतोय निवडणुकीच्या अगोदर आमच्या Davendra Fadnavis 10 डाव प्रत्येक सभेत सांगितलं का मित्र, येणाऱ्या निवडणुकीनंतर या शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही. 4 महिने झाले, अजित दादा म्हणते पैसे नाही आणि Davendra Fadnavis बोलाले तयार नाही आणि शिंदे साहेब त्याले कानच राहिले नाही. हे तीन बंदरों के तरह अवस्था हो गई. एकाच्या तोंडावर बोट आहे, एकाच्या डोळ्यावर बोट आहे आणि एकाच्या कानावर आहे. आता कोणाला सांगा आणि कोणता भोंगा वाजवाव, म्हणजे हे तीनही बंदराचे आम्ही पाहतोय तोंड उघडत. लढाई मोठी आहे, लहान लढाई नाही आहे. ही जाती धर्माची लढाई नाही आहे. तुम्ही आपोआप पेटणार, टीव्हीच्या न्यूजवरून तुम्ही भडकून जाणार आणि या सगळ्या आंदोलनात तुम्ही सहभागी होणार, असं काही आंदोलन नाही आहे. हे जाती धर्माचं पेटवायचं आंदोलन नाही आहे. काही मस्जिद के यहाँ आग लगी फिर मंदिर को भड़का दो और मंदिर को आग लगी तो मस्जिद को भड़का दो, ये वो आंदोलन नहीं है. हे आंदोलन तुमच्या आमच्या बापाच्या हक्काचं आहे. ज्याला दोन पाय नाही त्याचं आंदोलन आहे. जो एमआरईजीएस वर मजुरी करतं त्याच्या हक्काचं आंदोलन आहे. जो एका दाण्याचे 100 दाणे करतंय त्या शेतकऱ्याचं आंदोलन आम्हाला उभं करायचं आहे. मित्र, ही लढाई तेवढीच कठीण आहे.